नमस्कार, Vaishalis recipe मी वैशाली तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. अगदी market style chocolate ice cream कसं बनवावं ते मी तुम्हाला आज दाखवणार आहे. त्यासाठी मी इथे ग्लासमध्ये थोडंसं दूध घेतलेलं आहे आणि त्यात मी दीड टेबलस्पून एवढी कॉर्नफ्लोअर टाकून घेतलेली आहे. त्याचबरोबर मी इथे तीन टेबलस्पून ड्रिंकिंग चॉकलेट आणि तीन टेबलस्पून मी इथे कोको पावडर टाकून घेतलेली आहे. यातच मी वन टीस्पून एवढी व्हॅनिलाची कस्टर्ड पावडर टाकून घेतलेली आहे. One eight teaspoon C M C आणि थ्री टीस्पून मी इथे जी एम एस पावडर यात टाकून घेणार आहे. जी एम एस आणि सी एम सी पावडरने आपल्या ज्या आईस्क्रीमला आहे ते वॉल्यूम चांगलं येतं, मस्त असं ते आईस्क्रीम बनतं. या संपूर्ण पावडर आपल्याला चमच्याच्या साहाय्याने दुधामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून त्यात कुठल्याही गुठळ्या राहणार नाहीत. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर इथे मी अर्धा लिटर दूध पॅनमध्ये गरम करत ठेवलेलं होतं. त्यात आपल्याला वन फोर्थ कप एवढी साखर टाकून घ्यायची आणि ती व्यवस्थित मेल्ट करून घ्यायची आहे. यातच आपण आता ग्लासमध्ये ज्या पावडर मिक्स केलेल्या आहेत त्या टाकून घ्यायच्या आहे आणि दहा मिनिटांसाठी हे जे दूध आहे ते आपल्याला आटून घ्यायचं आहे. थोडंसं घट्ट होईपर्यंत आपल्याला ते गरम करून घ्यायचं आहे. मस्त असा ह्या दुधाला बघा चॉकलेटी फ्लेवरही आलेला आहे आणि रंगही किती सुंदर आलेला आहे. मार्केट स्टाईल अगदी हे आईस्क्रीम बनतं आणि मुलं तर अतिशय आवडीनं खातात. मुलांची फेवरेट अशी ही chocolate ice cream बनते. तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. आवडल्यास माझा चॅनलही सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी बेल आयकन दाबायलाही विसरू नका, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओजचे नोटिफिकेशन येतील. यातच मी आता पन्नास ग्रॅम डार्क कंपाऊंड टाकून घेणार आहे. याने तर आपल्या चॉकलेट आईस्क्रीमची चव खूपच छान येते, मस्त असा त्याला चॉकलेट फ्लेवर येतो. आता हे आपल्याला घट्ट होईपर्यंत अशाच पद्धतीने गरम करून घ्यायचे. बघा इथे मस्त असं घट्ट हे दूध बनवून तयार आहे. आता आपण गॅस बंद करून घेतलेला आहे. इथे मी एक कप व्हिपिंग क्रीम घेतलेली आहे आणि ती आपल्याला सॉफ्ट पीक येईपर्यंत फेटून घ्यायची आहे. मस्त अशी आता ती मी ते सॉफ्ट पीक येईपर्यंत अशा पद्धतीने फेटून घेतलेली आहे. यात तुम्हाला हवं असल्यास तुम्ही वन फोर्थ कप एवढं मिल्कमेडही टाकू शकतात, पण ऑलरेडी चॉकलेट गोड असल्यामुळे मी यात मिल्कमेड टाकलेलं नाही. आता हे जे आपलं चॉकलेटचे मिक्सचर होतं ते आपण ह्या क्रीममध्ये टाकून ते व्यवस्थित आपल्याला अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर हे जे बॅटर आहे ते आपल्याला एका अशा प्लास्टिकच्या कंटेनरमध्ये काढून घ्यायचं आहे आणि ओव्हरनाईट आपल्याला ते फ्रीजमध्ये सेट करायला ठेवून द्यायचं आहे. यावर मी चॉकलेटची सेव स्प्रिंकल करून घेणार आहे आणि आपल्याला हे ओव्हरनाईट फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आहे. तर आता ओव्हरनाईट फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर मस्त असं आपल्या इथे चॉकलेट फ्लेवरचं हे आईस्क्रीम बनवून तयार आहे. आता आपण ते स्कूप आउट करूयात. तुम्ही ते बघू शकतात, मस्त असं आपलं हे चॉकलेटी फ्लेवरचं आईस्क्रीम इथे बनवून तयार आहे. रेसिपी नक्की ट्राय करा आणि मला तुमचा फीडबॅक द्यायलाही विसरू नका. बघा छान असं किती छान टेक्स्चर आलेलं आहे, शिवाय फ्लेवरही खूप सुंदर असा या चॉकलेटचा बनतो. तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.